पालघर नगर परिषदेने प्लास्टिक कचरा व्यवस्थापन नियमावलीच्या अनुषंगाने पालघर शहरात प्रभावीपणे प्लास्टिक बंदी सुरू केले. मात्र व्यापाऱ्यांकडून सर्रासपणे साहित्य प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये दिले जात असल्याने नगर परिषदेने पुन्हा केलेल्या कारवाईत व्यापारी प्लास्टिक बंदीबाबत अनभिज्ञ असल्याचे पुढे आले. त्यामुळे नगर परिषदेला प्लास्टिक बंदी प्रभावीपणे राबविण्यासाठी दुकानदारांचे सहकार्य आवश्यक असताना दुकानदार मात्र या कारवाईकडे कानाडोळा करताना दिसून येत आहेत. पालघर नगर परिषद क्षेत्रासह शहरात सर्वत्र केंद्र सरकारने दोन हजार सोळा मध्ये सुरू केलेल्या प्लास्टिक कचरा व्यवस्थापन नियमावलीची कडक अंमलबजावणी सुरू केली. प्लास्टिक बंदी कालावधीत नगर परिषदेने दुकानदारांकडून प्लास्टिक पिशव्या जप्त करण्यास सुरुवात केली आहे. विघटन न होणाऱ्या प्लास्टिकच्या वस्तू तसेच पन्नास मायक्रोनपेक्षा कमी जाडी असलेल्या प्लास्टिक पिशव्यांबाबत नगर परिषद क्षेत्रात या अगोदर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी धडक कारवाई करून प्लास्टिक पिशव्यांचा साठा जप्त करून दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, फेरीवाले यांच्याकडून दंड वसूल केला होता. नगर परिषदेकडून दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आलेल्या कार्यवाही दरम्यान शहात्तर आस्थापनांमधून साडे सत्तावीस किलो प्लास्टिक जप्त करण्यात आला असून यामधून तेरा हजार सातशे ऐंशी रुपये दंड आकारण्यात आला होता. अशीच कारवाई दोन हजार चोवीस मध्ये देखील राबवण्यात आली. तसेच यंदा प्लास्टिक बंदी निर्मूलन पथकामार्फत आठ मे ते पंधरा मे या आठ दिवसाच्या कालावधीत मोहीम राबवून विक्रेत्यांकडून एकशे एकसष्ट पूर्णांक चारशे एकावन्न किलो सिंगल यूज प्लास्टिक पिशव्या व प्लास्टिक ग्लास जप्त करण्यात आले असून त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये दंड वसूल करण्यात आलाय. असे असताना देखील कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्यांचा समावेश असतो. तसेच अनेक दुकानदार छुप्या मार्गाने तर काही व्यापारी सर्रासपणे सामान प्लास्टिक पिशवीत देत असल्याने निदर्शनास आले होते. प्लास्टिक बंदी निर्मूलन पथकामार्फत बुधवारी अठ्ठावीस मे रोजी दुकानदार व किरकोळ विक्रेते यांच्यावर कारवाई करून एकूण त्रेसष्ट पूर्णांक दोनशे पन्नास किलो प्लास्टिक जप्त करून रुपये दहा हजार दंड वसूल करण्यात आलाय. The police news bureau, Palghar.